नमस्कार. आपल्या आयुष्यात कधी कोण येणार हे वेळ ठरवते, पण पुढे आयुष्यात कोण टिकणार हे आपला स्वभाव आणि कर्म ठरवते. मराठीमध्ये दोन म्हणी अनेकांच्या माहितीच्या आहेत. पहिली आहे, जगी सर्व सुखी असा कोण आहे, आणि दुसरी आहे, निर्लज्जम सदा सुखी. पहिल्या म्हणीचे उत्तर म्हणजे दुसरी म्हण. ही आहे मराठी भाषेची कमाल आणि करामत. ऐसे जिओ की अपने आप को पसंद आ जाओ, दुनिया वालों की पसंद तो पलभर में बदल जाती है. आपल्या आयुष्यात यशस्वी व्हायचं असेल तर प्रयत्नात सातत्य आणि आपला संयम अढळ ठेवला पाहिजे. आयुष्यात काही करून दाखवायचं असेल तर आपण काय आहोत यापेक्षा आपण काय होऊ शकतो, काय करू शकतो याचा अधिक विचार केला पाहिजे. जे लोक आपली परीक्षा पाहायचा प्रयत्न करतात त्यांचे निकाल लावण्याचे सामर्थ्य स्वतःजवळ ठेवले पाहिजे. पत्ता माहीत नसतानासुद्धा जबाबदारी नावाचं पत्र प्रत्येकाच्या आयुष्यात येतच असतं. धन्यवाद.